कातकरी समाजातील काही महिलांवर अत्याचार झाले, त्यांचा प्रचंड छळ झाला, त्यांच्याकडनं 18-18 तास काम करून घेतलं जात होतं, प्रचंड त्यांना मारझोड झाली. श्रमजीवी संघटनेच्या विवेक पंडित यांनी वीट भट्टीवर धाड टाकून या सगळ्यांची मुक्तता केली आणि त्यानंतर या कातकरी कुटुंबियांशी, त्या महिलांशी चर्चा करण्याची आम्हाला संधी मिळाली आणि त्यावेळी समजलं की त्या कुटुंबामध्ये कुणीही शिक्षण घेतलेलं नाही, शासनाची कुठलीही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही, साधं आधार कार्ड, रेशन कार्डही त्यांच्याकडे नाही आहे. या संदर्भात जेव्हा आम्ही विवेक पंडित यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की शासनाच्या खूप साऱ्या योजना, म्हणजे केंद्र शासनाच्या आहेत, महाराष्ट्र शासनाच्या आहेत, या आदिम जमातींसाठी सुरू आहेत. मात्र या सगळ्या योजना कातकरी समाजाचे किंबहुना आदिवासी समाजाचे जे पुढारी आहेत तेच लाटतात. म्हणजे आदिवासी समाजातील जी काही पुढारी मंडळी शिकली, जे नेतृत्व करायला लागली, त्यांना योजना माहीत झाल्या, त्या सगळ्या योजना त्यांनी त्या लाटल्या. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामार्फत ज्या काही योजना कातकरी समाजासाठी किंवा आदिवासी समाजासाठी आहेत त्या सगळ्या योजना त्या समाजातील धनिक लोक, पुढारी लोक ही लाटतात आणि आदिवासी प्रकल्प विभागातील कर्मचारीही, अधिकारीही त्या लोकांच्या हातात हात घालून त्या योजना कातकरी समाजापर्यंत, आदिवासी समाजापर्यंत कशा पोहोचणार नाही आणि त्यातून आपल्याला लाभ कसा मिळेल या दृष्टीने पाहतात. अशा प्रकारचं वक्तव्य हे विवेक पंडित यांनी कॅमेऱ्यासमोर केलंय. म्हणजे याच चॅनलवर विवेक पंडित यांची 2 भागामध्ये मुलाखत आहे. एकूणच वेठ बिगारीच्या प्रश्नावर एक कातकरी अस्तित्व अभियान आम्ही 3 महिन्यापूर्वी सुरू केलेलं आहे. या समाजाचे प्रश्न घेऊन ते कसे सोडवावेत या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत. पण त्यामध्ये एक नवीनच मुद्दा लक्षात आला की कातकरी समाजासाठी कितीही काही केलं तरी जो धनिक वर्ग आहे, ठेकेदार वर्ग आहे, तो या सगळ्या योजना गिळंकृत करतोय आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने कातकरी समाजापर्यंत पोहोचत नाही, त्या कागदोपत्री राबवल्या जातात आणि त्यांचा कुठल्याही प्रकारचा उपयोग हा खऱ्या कातकरी समाजाला होत नाही. आमची शासनाकडे एक मागणी आहे की गेल्या 10 वर्षामध्ये या कातकरी समाजासाठी ज्या ज्या योजना राबवल्या गेलेल्या आहेत त्यांची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमावी, खरं तर SIT मार्फत चौकशी करावी आणि ज्या पुढाऱ्यांनी, ज्या ठेकेदारांनी, ज्या अधिकाऱ्यांनी या योजना लाटलेल्या आहेत त्यांच्यावर रितसर गुन्हे दाखल करून त्यांची संपत्ती शासन जमा करावी आणि त्या संपत्तीमधून कातकरी समाजाला त्यांचं अस्तित्व जपण्यासाठी, त्यांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं यासाठी, त्यांना रोजगार नियमित मिळावा यासाठी शासनाने प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत. ते सध्या जे प्रयत्न हे फक्त कागदावर आहेत. कातकरी समाजाच्या योजना ज्या आहेत त्या फक्त कागदावर आपल्याला दिसत आहेत आणि आजही स्वातंत्र्याला 77 वर्ष पूर्ण होत आहेत, आजही वेठबिगारीचं जीवन कातकरी समाजातील काही आदिवासी समाजातील कुटुंब जगतायत, मरणयातना भोगतायत, त्यांच्यावर प्रचंड अत्याचार होत आहेत. म्हणजे मी जेव्हा त्या महिलांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या कॅमेऱ्यासमोर सांगू शकत नाही, एवढ्या अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्यांची छळवणूक केली जाते. म्हणजे भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा येथील सिद्दीकी शेख याच्या वीटभट्टीवर घडलेली ही घटना आणि त्याच्यानंतर उघडकीस आलेले सगळे प्रकार, हे प्रकार जर दडपले गेले, जबाबदार लोकांवर जर गुन्हे दाखल झाले नाहीत, त्यांना जर शिक्षा झाली नाही, तर आज एक सिद्दीकी शेख सापडलाय, तो ती शिक्षा भोगेल, मात्र इतर कित्येक सिद्दीकी शेख हे बाहेर बिनदिक्तपणे अशा प्रकारच्या घटना करत राहतील, अत्याचार करत राहतील. आणि म्हणून पहिल्यांदा कातकरी समाजासाठी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत त्याची चौकशी व्हायला पाहिजे. त्या योजना कोणी घेतलेल्या आहेत, कोणाच्या नावावर आहेत, त्याचा प्रत्यक्ष लाभ कातकरी समाजाला मिळालाय का? कारण आदिवासी पुढारी जे आहेत, काही कातकरी नेते आहेत, हे आदिवासी कातकरी समाजाचे गट तयार करतात, स्वतः त्या योजना हडपतात, कागदोपत्री फक्त या गरीब लोकांची नावं असतात. तर या कातकरी समाजातील, आदिवासी समाजातील लोकांना खऱ्या अर्थाने लाभ मिळतो का याची जर चौकशी केली तर एक भयावह असं वास्तव बाहेर येईल. खरं तर विवेक पंडित हे खूप अधिकारवाणीने त्या संदर्भामध्ये बोलतायत. त्यांनी याच चॅनलवर मुलाखत देताना ही सगळी पोलखोल केली आणि म्हणून आमची मागणी आहे की कातकरी समाजासाठी ज्या काही योजना गेल्या 10 वर्ष आधीपासून सोडून द्या, पण गेल्या 10 वर्ष जो काही खर्च झालेला आहे त्या खर्चाचा हिशोब, त्याचं ऑडिट झालं पाहिजे. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या चुकीच्या घडलेल्या आहेत, जिथे भ्रष्टाचार झालेला आहे, म्हणजे खरं तर आदिवासी विकास प्रकल्प हे जे कार्यालय आहे, पूर्ण महाराष्ट्रातील जी कार्यालय आहेत ही खरी तर भ्रष्टाचाराची केंद्रस्थान आहेत, ते भ्रष्टाचाराचे अड्डे आहेत. आदिवासींच्या नावावर ही लोक बक्कळ पैसे कमावत आहेत, ठेकेदार श्रीमंत झाले, अधिकारी श्रीमंत झाले आणि कातकरी समाज आजही वीट भट्ट्यांवर मरणयातना भोगतोय. हे जर सगळं थांबवायचं असेल तर शासनाने आता भिवंडी तालुक्यातील हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे आणि धडाधड गुन्हे नोंदवायला सुरुवात करून जे जबाबदार असतील त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे.